नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण khaman dhokla कसा बनवायचा ते बघणार आहे. चण्याचे चण्याची डाळ भिजत घालून प्रॉपर पूर्ण प्रोसिजर करून कसा khaman dhokla बनवतात ते आज आपण बघणार आहे. चला तर मग खमण ढोकळ्याची रेसिपी बनवूया. पण त्याच्यात तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यावर बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. डाळीपासून khaman dhokla बनवण्यासाठी मी ही एक वाटी चण्याची डाळ घेतली, ती स्वच्छ धुवून चार तास पाण्यात भिजत घालणार आहे. आता याला स्वच्छ धुवून घेते. आता ही डाळ ह्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेते मी. स्वच्छ धुवून घेतले मी डाळ आणि त्यात पाणी ठेवलं एवढं. आता ही चार तास आपण भिजवून घेऊया, झाकून ठेवायचे. चार ते पाच तास आपली डाळ चांगली भिजली आहे, तर याचे दोन छान तुकडे पण पडत आहेत. आता ह्यातलं पाणी आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यात ही डाळ वाटायला घ्यायची. सर्व मिक्सरच्या भांड्यात काढून घेते मी डाळ, पाणी घालायचं नाही आधी त्यात. सर्व डाळ मिक्सरच्या भांड्यात काढून घेतली आहे मी. आता ह्याच्यात तीन चमचे दही टाकते आहे. आता हे मिक्सरला दरदरीत आपण वाटून घेऊया, पाणी न घालता. असं दरदरीत वाटलं एकदा फिरवल्यावर आता त्यात थोडंसं पाणी घालायचं आहे आणि वाटायचं आहे. हे थोडंसं पाणी टाकते मी, एक ते दोन चमचे. ते टाकून आपल्याला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. अजून एकदम बारीक पेस्ट नाही करायचे, दरदरीतच करायचे. अशी दरदरीत पेस्ट करून घ्यायचे. एका भांड्यात ही पेस्ट सर्व काढून घ्यायचे. सर्व डाळ आपण काढून घेतली आहे एका भांड्यात आणि त्याच्यात हे एक चमचा छोटा हिंग टाकायचा आहे, कारण चण्याची डाळ आहे, पोटाला आपल्या त्रास होऊ नये म्हणून हिंग टाकायचं आहे. एक छोटा चमचा हळद टाकायचे आणि अर्ध लिंबू पिळायचे. हे सर्व आपल्याला पाच मिनिटं फेसून घ्यायचे छान, म्हणजे डाळ आपली हलकी होईपर्यंत. फेटण्याने पण तुम्ही फेटू शकता किंवा चमच्याने, हाताने छान फेटलं जातं म्हणून मी हाताने फेटते. छान याला हलकं करायचं आपल्याला दोन ते तीन मिनटं.
हे तीन चार मिनटं छान मी फेसून घेतलं आहे, एकदम हलकं झालं आहे आपलं डाळीचं मिश्रण. आता हे आपल्याला एक झाकण ठेवून सात ते आठ तास आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे पीठ यायला. आपलं चांगलं पीठ फुलून येईल आणि आपला ढोकळा पण एकदम स्पॉन्जी बनतो. आता ह्याला आपण झाकून ठेवून देऊया रात्रभर. आठ तास झालेत आपल्या पिठाला ठेवून. बघा किती छान आलं आहे पीठ आपलं. आता छान आता मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यात हे अर्धा इंच आलं टाकते मी किसून. मिरची पण तुम्ही टाकू शकता ठेचून किंवा मिक्सरला वाटून. चटणीमध्ये आपण मिरची वापरणार आहे म्हणून ह्याच्यात मी नाही टाकत आहे. नाही तर डाळ वाटताना पण एक मिरची टाकलात तरी चालेल. हे मीठ टाकते चवीनुसार, एक छोटा चमचा टाकला आहे मीठ. तीन चमचे तेल टाकते. हे जेवणाचं तेल आहे शेंगदाण्याचं. तीन ते चार चमचे तेल टाकायचं आहे, त्याच्यामुळे आपला khaman dhokla घशाला लागत नाही. हे थोडंसं पाणी घालते. हे सर्व मिक्स करूया आधी, किंवा फेटण्याने पण तुम्ही फेटू शकता थोडा वेळ. जास्त घट्ट आहे त्यामुळे अजून थोडं पाणी टाकते मी त्यात, जास्त पातळ नाही करायचं आहे. फेटण्याने आपण ह्याला फेटून घेऊया. फेटणं घेतलं आहे त्याने तीन ते चार मिनटं छान फेटून घ्यायचे. छान हलकं करायचं आहे मिश्रण. फेटून घेतले आपण. आता हे प्लेट घेतली आहे मी, जे आपल्या स्टीम करायच्या कढईत राहील अशी प्लेट घेतले. त्याला छान तेल लावून घेते मी. साईडच्या कडाने पण तेल लावून घ्यायचे. आता बाजूला ठेवूया. गॅसवर ही कढई ठेवली आहे मी, त्याच्यावर हे स्टँड ठेवलं आहे, म्हणजे त्याच्यावर आपली प्लेट चांगली व्यवस्थित राहते. त्याच्यात हे पाणी टाकायचं आहे आणि पाणी आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे. एक ग्लास एवढं पाणी टाकलं आहे मी. आता पाणी आपलं तापतं आहे तोपर्यंत आपण हे इनो टाकून ह्यात फेटून घेऊया. एक पॅकेट इनो टाकते मी. तुमच्याकडे बेकिंग सोडा, बेकिंग पावडर असेल तरी टाका. इनो टाकून छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
छान आपलं हलकं होतं आहे. पाणी आधी तापायला ठेवायचं आहे, कारण इनो टाकल्यावर लगेच त्याची प्रोसिजर चालू होते. मग आपल्याला लगेच दोन ते तीन मिनटात स्टीम करायला ठेवायचं आहे त्याला. तेल पण आपण लावून घेतले आधीच प्लेटला. रंग पण छान आला आहे आपल्या पिठाला. आता ही प्लेट घेते, त्याच्यावर मी हे सगळं ओतते. एकाच प्लेटमध्ये आपलं सगळं राहील. सर्व ताटलीत ओतले मी. आता जरा इक्वल करायचं आहे आपल्याला. पाणी पण आपलं छान बॉईल झालं आहे. पाणी पण बॉईल झालं आहे, त्याच्यावर हे ताटली ठेवूया अलगच. त्याला आपण पंधरा मिनटं फास्ट गॅसवर स्टीम करून घ्यायचे. पंधरा मिनटं झालेत, आपण चेक करूया. छान फुलला आहे आपला ढोकळा. तर हे फोक टाकून आपण चेक करूया. फोक साफ आला म्हणजे आपला ढोकळा छान झाला आहे. बघू शकता अजिबात पीठ चिकटलं नाही आहे, म्हणजे ढोकळा रेडी आहे आपला. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया आणि थंड करायला देऊया याला. थंड झाल्यावर आपण याचे काप करूया. ढोकळा आपला थंड झाला आहे. थंड झाल्यावर त्याला कटिंग करायचं आहे, म्हणजे छान तुकडे पडतात त्याचे. असं आपण कापून घेऊया त्याला. असा सर्व काढून बघूया आपण. ढोकळा छान स्पॉन्जी झाला आहे. आता याची आपण चटणी बनवूया आणि याला तडका देऊया. सर्व काढून घेऊया आधी. असं सर्व काढून घेतलं आहे. आता याला आपण तडका देऊया. तडक्यासाठी आपण गॅसवर कढई ठेवले, त्यात दोन चमचे तेल टाकायचे आहे. तेल आपलं तापलं आहे, त्यात आपण एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडायला द्यायची आहे.
मोहरी छान तडतडली की आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि त्यात ह्या तीन ते चार हिरव्या मिरच्या तिखटाच्याच आहेत त्या टाकते मी. आता ही फोडणी आपल्याला ढोकळ्यावर ओतायची आहे. आता ढोकळा मी एका कढईत काढून घेतला आहे, म्हणजे सर्व आपली फोडणी त्याच्यावर बसेल व्यवस्थित. ते सर्व साईडने ढोकळ्याला आपली फोडणी लागली. त्याच्यात ही थोडी कोथिंबीर घालायची आहे ताजी आणि मिक्स करायचं आहे. आता आपण चटणी बनवायला घेऊया. चटणीसाठी कोथिंबीर घेतली आहे मी, अर्धी वाटी कोथिंबीर आहे. आता हे आपले ढोकळ्याचे साईडचे जे पीस उरलेत ते घेते मी याच्यामध्ये टाकायला. चार पाच तुकडे घेतले. हे जिरं घेते छोटा चमचा एक, हे पिंक सॉल्ट आहे ते घेते, ही साखर घेते छोटा एक चमचा चवीनुसार घ्यायचे. हे कढीपत्त्याचे चार पाच पानं तोडून टाकते आणि हे अर्ध लिंबू घ्यायचे पिळून, म्हणजे आपल्या चटणीला आंबट तिखट गोड अशी चव येते. ह्या हिरव्या मिरच्या घालते तीन आणि हे स्वच्छ प्यायचं पाणी घेतलं आहे ते घ्यायचं आहे अर्धी वाटी, हे घालून आपल्याला वाटून घ्यायचे आहे चटणी. अशी दरदरीत झाली आपली पेस्ट. आता अजून थोडं त्यात पाणी घालूया आपण, बारीक पेस्ट करून घेऊया. अशी आपली ग्रीन चटणी ढोकळ्याची रेडी आहे. अशी आपली ढोकळ्याची रेसिपी रेडी आहे. अशी ढोकळ्याची रेसिपी आपली रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की कळवा.